नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा, पटलं तर शेअर करायचा, अन्यथा सबस्क्राईब सुद्धा करायचं नाही. मित्रांनो, आताच पाहा ना, स्वर्गीय संतोष देशमुख साहेब यांची हत्या होऊन आता 5-6 महिने झालं तरी यांना आरोपी अजून सापडा नाही. प्रशासन काय करतंय, सरकार काय करतंय? कृष्णा आंधळे 155 दिवस झालं फरार आहे. कुठं गेला कुठं नाही ह्याला शोधणं कुणाचं काम आहे? हा सरकार करतंय काय? माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, 155 दिवस कृष्णा आंधळे फरार असेल आणि तुम्ही जर त्याला शोधत नसाल, नुसता इनाम लावलाय, इनाम लावलाय, ज्याला आणून देईल म्हणजे ज्याला सापडून देईल कृष्णा आंधळे त्याच्यासाठी इनाम लावलाय. इनाम लावून काय होणार नाही ना. तुम्ही चौकशी करा. आता पाकिस्तानचं भारताचं युद्ध चालू होतं तोवर विषय टॉप होता, पण आता विषय महत्वाचा आहे का नाही? कृष्णा आंधळे स्वर्गीय संतोष देशमुख साहेब यांची निर्घृणपणे हत्या केली. या आरोपींना तुम्ही मोकाट सोडताय, हे असे माजले नाही पाहिजे. हा आज जनतेच्या बरोबर जनता सुरक्षित राहील का हे आरोपी जर असे मोकाट फिरायला लागले तर? प्रशासनाला माझी एक विनंती आहे, सरकार करतंय काय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही वैभवीताईला शुभेच्छा दिल्या, तुम्ही दखल पण घेतात, पण आरोपी का मोकाट सोडतायत? मला तर वाटत नाही ह्याला आरोपीला मोकाट सोडण्यामागं मागं कुणाचा तरी हात असेल. तेची म्हणत होते नाशिकमध्ये, नाशिकमध्ये, मग नाशिकमधून जातोय काय? पोलीस पार कुठं ना कुठल्या कानाकोपऱ्यातून आरोपी शोधून आणतात. मग वैभवीताई यांच्या वडिलांची निर्घृणपणे हत्या झाली तर ती का सापडणार? वैभवताईचे अश्रू आपल्याला दिसत नाहीत का? बाकी सगळं दिसतंय मान्य, पण पोलीस प्रशासन याच्यात झोपा काढतंय का? ह्याला माझा सवाल आहे. माझी पोलीस प्रशासनाला तळतळीची विनंती आहे, सरकारला, जनतेला, जर कृष्णा आंधळेसारखा हरामखोर कुठे असेल तर त्याला लवकरात लवकर सापडून दिला पाहिजे, हे मी तुम्हाला तळतळीने आवाहन करतोय. वैभवीताईच्या प्रत्येक ना प्रत्येक अश्रूची किंमत आपल्याला ठेवायची आणि कृष्णा आंधळेसारख्या आरोपीला पकडून लवकरात लवकर फाशी द्या. आणि सरकारचं, पोलिसांचं खूप मोठं अपयश म्हणावं लागेल. 155 दिवस झाल्यात तरी आरोपी मोकाट फिरतोय, रस्त्यावर फिरतोय खुलेआम, तरी तुम्हाला सापडना. पोलिसांचा मी जाहीर निषेध तर करतोय, पण सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतोय. थोड्याफार मनाची नाही जनाची तरी वाटून द्या. जनता सुरक्षित कशी ठेवताय तुम्ही, हेच मला आव्हान करायचंय. आणि तुम्हाला जर लय रुतलं असेल तर लवकरात लवकर कृष्णा आंधळेला शोधून काढा. या आरोपींना भर चौकात फाशी दिलेला आम्हाला पाहिजे आणि याचा हक्काचा हक्क कोणी हे सुद्धा शोधून काढा. अजून जनतेपर्यंत डिक्लेअर नाव झालेलं नाही, हे लवकरात लवकर शोधून काढा, हेच तुम्हाला विनंती करतोय. धन्यवाद.